नमस्कार, Shilpa's kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी आंबट चुक्याची भाजी दाखवणार आहे. ही भाजी छान अशी आंबट तिखट असते, चवीला खूप छान लागते आणि तुम्ही भातासोबत भाकरीसोबत ही गरगट भाजी खूप छान अप्रतिम लागते. चला तर रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी एक जोडी आंबट चुका घेतलेला आहे. ही अशी त्याची पाने दिसतात, देठं पण ठेवलेली आहेत मी. ही भाजी चवीला आंबट असते. जर तुम्हाला या ठिकाणी या भाजीसोबत पालक, शेपू किंवा मेथी या तिन्ही भाज्या वापरल्या तरीही चालेल, किंवा नुसती आंबट चुक्याची भाजी केली तरीही चालेल, किंवा तुम्ही आंबट चुका किंवा पालक हेही दोन भाज्या घेऊन तुम्ही भाजी बनवू शकता, किंवा पूर्ण भाज्या मिक्स करूनसुद्धा ही भाजी बनवू शकता. खूप छान लागते चवीला, जरूर एकदा ट्राय करा. चला तर आज मी फक्त आंबट चुक्याचीच भाजी बनवणार आहे. मी ही एक जोडी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे आणि ही आता आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे. तर आता त्यासाठी लागणारं साहित्य सांगते, चला पाहूया. भाजीसाठी लागणारं साहित्य आहे लसणाच्या पाकळ्या आहेत 10 ते 12 आणि हिरवी मिरची पण आहे 10 ते 12 हिरवी मिरची आहे. तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता त्यासाठी लागणारं अजून साहित्य आहे एक छोटी वाटी चणा डाळ, एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी थोडी जास्त घेतलेले आहेत, यामधले शेंगदाणे आमच्या इथं खूप आवडतात त्यामुळे. आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता आंबट चुका आपण जो स्वच्छ निवडून घेतला होता त्याला असं बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. बारीक चिरून घेतल्यामुळं काय होतं की भाजी शिजायला मदत होते आणि एकजीव होतं. एकीकडे पानं किंवा एकीकडे पाणी किंवा एकीकडे डाळ असं न होता पूर्ण भाजी अशी एकजीव होते. या पद्धतीनं मी हे सगळे जुडी जी आहे ती चिरून घेतलेली आहे. या पद्धतीने चिरून घेतल्याच्या नंतर आता पुढे आपण एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी पूर्ण चिरून घेतलेली भाजी टाकलेली आहे. जर तुमच्याकडे स्टीलचा कुकर असेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये लावलं तरी चालेल. माझं कुकर ॲल्युमिनियमचं आहे त्यामुळे मी कुकरच्या डब्यामध्ये हे लावत आहे. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी चणा डाळ टाकलेली आहे आणि एक वाटी तुरीची डाळ टाकलेली आहे. हे जे साहित्य आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मी 1 चमचा टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आणि छोटा चमचा हळद टाकलेली आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्या वाटीने मी इथं 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण चमच्याने एकदा मिक्स करून घेऊ, जेणेकरून पूर्ण हे साहित्य एकजीव होईल आणि डाळ आणि आंबट चुका छान शिजल्या जाईल. आणि पाणी किती टाकले पहा, असं इथपर्यंत मी पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे, पालेभाजीला आधीच पाणी सुटतं त्यामुळे. आता याच्या मी कुकरमध्ये सिट्ट्या करून घेत आहे. कुकरमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलं आणि त्यामध्ये मी हा डब्बा ठेवलेला आहे. आणि आता याचं झाकण बंद करून याच्या आपल्याला 3 सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पहिली सिट्टी गॅसची फ्लेम हाय ठेवून 1 सिट्टी करून घ्या. त्यानंतर गॅस मीडियमवर 2 सिट्ट्या करून घ्या. कुकर थंड झाल्याच्या नंतर मी बाहेर काढलेला आहे. पहा किती छान आपली डाळ एकजीव झालेली आहे. भाजी आणि डाळ पूर्ण छान मिक्स झालेली आहे, एकजीव झालेली आहे, चांगल्या प्रकारे ती शिजलेली आहे. आता हिला मी रवीने असं घोटून घेत आहे, जेणेकरून ती पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. चला तर आता फोडणी कशी द्यायची ते पाहूया. फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये मी सुक्या 2 लाल मिरची त्याला मधून कट करून मी त्या तेलामध्ये टाकलेले आहेत. त्याचसोबत छोटा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की नंतर त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. कोणत्याही भाजीला फोडणी छान खमंग बसली की भाजी खूप छान चविष्ट होते. आणि त्याचसोबत मी 1 चुटकी हिंग टाकलेला आहे. सुरुवातीला जी मिरची आणि लसूण दाखवला होता मी, त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती पण यामध्ये मी टाकलेली आहे. आणि आता याला आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूणचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत छान 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. मिरची आणि लसूणची पेस्ट चांगल्या प्रकारे परतलेली आहे. आता यामध्ये आपण आंबट चुका आणि डाळ जी कुकरला आपण लावून घेतलेली होती ती यामध्ये टाकणार आहोत. व्हिडिओ आत्तापर्यंत थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब पटकन करून टाका.
डाळ टाकल्याच्या नंतर आता मी हे छान मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गरम पाणी टाकून घ्यायचं आहे की भाजी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ पाहिजे ते. भातासोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करा. मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आवश्यकतेनुसार. आता छान याला एक उकळी आणायची आहे आपल्याला आणि आपली छान अशी आंबट चुक्याची भाजी किंवा गरगटा भाजी तयार आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. भाजी आपली तयार आहे सर्व करण्यासाठी. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये अवश्य सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला मी अजून एक भाजीची रेसिपीचा व्हिडिओ टाकत आहे, तो तुम्ही नक्की चेकआउट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा.